सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम। स्कूल चले हम, स्कूल चले हम।
बाबा, अगर मैं अफसर बन गई तो आपको मुझ पर नाज होगा ना?
हम जो बन ना सके थे कभी, काटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम।
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. भेदभाव ठेवू दूरी तोची एकता ही खरी. भेदभाव ठेवू दूरी तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई.
बरं बरं तुम्हाला सगळ्यांना आज तुमचा शाळेचा पहिला दिवस दिवस आहे. तुम्हाला या सगळ्या नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. ज्यावेळेस आता आम्ही आलो, एकंदरीत सगळं वातावरण बघून म्हणजे तयारी एकदम जोरात आहे किंवा एकदम छान वाटलं, भारावून गेल्यासारखं झालं.
त्यानंतर तुम्ही जो पालकांच्या सहभागाचा जो या ठिकाणी उल्लेख केला, खरंच म्हणजे मानण्यासारखं आहे की पालकांचा सहभाग असल्याशिवाय आपण कोणतीही शाळा किंवा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या बाबतीत काम करू शकत नाही. पण जो पालकांचा सहभाग आहे सगळा, त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीनं तुमचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व शिक्षकांनी शिक्षकांचं सुद्धा युनिफॉर्म म्हणा किंवा एक जो असं वातावरण झालंय ते बघून खरंच छान वाटलं. म्हणजे परवा ज्यावेळेस आमचं ठरलं की केंद्रातली एक शाळा निवडायची कुठली, तर रुपेश सरांनी असं एक सेकंदाचा विचार न करता तुमच्या शाळेचं नाव घेतलं. त्याच वेळेस मला जाणवलं की खरंच तिथली टीम त्याप्रमाणे ऍक्टिव्ह असल्याशिवाय सरांनी नाव घेतलं नाही तर, आणि ते इथं येऊन खरंच जाणवते. त्याबद्दल परत एकदा तुमचं कौतुक आहे. आणि आमचा पुढचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आता थोडंसं पटकन घाई जायचंय, पण नंतर एक दिवशी नक्की तुमच्या शाळेला व्हिजिटला येईल. तर सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा. Thank you.